आम्ही आज एक नवीन उपक्रम आम्ही जाहीर करतोय. जिजाई महिला प्रतिष्ठान, आदित्य बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीनं सर्व शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यासाठी आपण आता आजूबाजूने बघतोय किती वाईट प्रकार घडताय. तुमची रक्षा करायला तुम्हाला स्वतःला सिद्ध व्हावं लागेल आणि म्हणून मार्शल आर्ट असेल, जुडो कराटे असेल, तलवारबाजी असेल, लाठीकाठी असेल, या सगळ्याचं प्रशिक्षण, मोफत प्रशिक्षण तुमच्या तुमच्या शाळांमध्ये येऊन देणार आहेत आणि त्याच्या सुद्धा आपण नवीन स्पर्धा आजपासून जाहीर करतोय. घरी गेल्या की पालकांना पण सांगा. आणि त्याचबरोबर मॅडम, शाळेतल्या ज्या शिक्षिका असतील, आजूबाजूच्या तरुण मुली असतील, महिला असतील, अगदी कुठल्याही वयोगटातल्या महिलांना अशा प्रकारचं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर ते सुद्धा आम्ही मोफत देणार आहोत. आणि आजपासून त्या याची घोषणा आम्ही केलेली आहे योजनेची. त्यामुळे यापुढे सुरक्षित महाराष्ट्र, सुरक्षित मुली आणि मुलं, सुरक्षित समाजासाठी काय करायचं आहे तर ते आजपासून आपण शिकायला प्रारंभ करणार आहोत.